नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Somesh war या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण उद्यापासून अमरावतीमध्ये पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीणच्या अंतर्गत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना यासाठी एकूण एकशे एकोणचाळीस जागेसाठी कागदपत्र पडताळणी आणि मुलाखत घेतल्या जाणार आहे. जर तुम्ही उद्या यासाठी जात असाल तर त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ पाहायचा आणि नंतरच उद्या मुलाखतीसाठी जायचं. तर बघा, टोटल एकशे एकोणचाळीस जागेसाठी तुमची कागदपत्र पडताळणी आणि मुलाखत या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. आणि यामध्ये अमरावती ग्रामीण, अचलपूर, अंजनगाव सुर्जी, दर्यापूर, अमरावती ग्रामीण, मोर्शी, चांदूर रेल्वे, धारणी शाखेत तुम्हाला या ठिकाणी नियुक्ती दिल्या जाणार आहे. ठीक आहे, ह्या ज्या शाखा दिलेल्या आहे, कार्यालय हे मुख्य कार्यालय आणि त्याच्या शाखा या ठिकाणी तुमची नियुक्ती केल्या जाणार आहे. ठीक आहे, आणि जर तुम्ही बारावी पास असाल, तुमचं I T I झालं असेल, तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल, पोस्ट ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. ठीक आहे, हायर एज्युकेशन आपला अर्ज भरताना टाकायचं आणि तुमची वयोमर्यादा अठरा ते पस्तीस वर्षापर्यंत आहे. ठीक आहे, आणि लक्षात ठेवायचं, तुम्हाला डॉक्युमेंट टी सी घेऊन जायची, तुमचे सर्व शैक्षणिक पात्रतेचे सर्टिफिकेट घेऊन जायचे, मार्कशीट घेऊन जायची, डोमिसाईल सर्टिफिकेट घेऊन जायचं, तुमचं आधार कार्डसोबत घेऊन जायचं, बँक खाते तुमची पासबुकची झेरॉक्स वगैरे सोबत घेऊन जायची. आणि महत्त्वाचं या ठिकाणी तुमच्याकडे उमेदवाराने कौशल्य रोजगार व उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा. तर तुम्हाला या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलेलं असावं. जर तुम्ही रजिस्ट्रेशन केलं असेल तरच तुम्ही त्या ठिकाणी जायचं. ठीक आहे, आणि तुमची नियुक्ती या ठिकाणी सहा महिन्यासाठी केल्या जाणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी काय झालेलं आहे की तीन ते चार दिवसापासून विद्यार्थ्याचं रजिस्ट्रेशन होत नाही आहे. काही विद्यार्थ्याचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे, काही विद्यार्थ्याचं नाही झालं. तर बघा, तुमचं रजिस्ट्रेशन झालं नसेल तर तुम्ही आपला ऑफलाईन जो अर्ज दिलेला तो भरून डायरेक्ट त्या ठिकाणी चाललं जायचं. जर तुमची कागदपत्र, तुमची मुलाखत घेतली ठीक, नाही तर तुम्ही त्या ठिकाणी वापस येऊ शकता. स्वतःच्या रिस्कवर तुम्ही त्या ठिकाणी जाऊ शकता. ठीक आहे, जर रजिस्ट्रेशन झालं नसेल तरी तिथे जाऊन सांगायचं की सर, आम्ही चार दिवसापासून रजिस्ट्रेशन करत आहोत पण साईट्स चालत नाही आहे म्हणून आमचं रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी झालं नाही. ठीक आहे, असं सांगू शकता. जर तुम्हाला त्या ठिकाणी घेतलं तर घेतलं, नाही तर तुम्ही त्या ठिकाणी वापस येऊन जायचं. ठीक आहे, स्वतःच्या रिस्कवर तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊ शकता. तर अकरा नंबर बघा, सदर उमेदवाराने ज्या ठिकाणी प्रशिक्षणाकरिता नेमणूक केली जाईल ते मुख्यालय सोडता येणार नाही याची नोंद घ्यावी. तर या ठिकाणी तुम्हाला नियुक्ती झाल्यानंतर मुख्यालय सोडता येणार नाही असं स्पष्टपणे म्हटलेलं आहे. जर जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहे त्यांची समोर नियुक्ती येईल किंवा त्यांची एक्झाम राहील ठीक आहे, किंवा काही कारणास्तव तुम्हाला नोकरी सोडायचं काम पडेल तर तुम्हाला जेव्हा तुम्ही मुलाखत द्याल त्यावेळेस हे कन्फर्म करून घ्यायचं की सहा महिन्याच्या आतमध्ये मला हा जॉब सोडता येणार की नाही येणार, कारण या ठिकाणी म्हटलेलं आहे की मुख्यालय सोडता येणार नाही याची नोंद घ्यावी. तर तुम्ही त्या ठिकाणी जर समजा तुमची निवड त्या ठिकाणी होत असेल तर एक वेळा हे कन्फर्म करून घ्यायचं, जर मला काही कारणास्तव जॉब सोडायचा असेल सरकारी नोकरीबद्दल की कोणत्याही कामाबद्दल जर तुम्हाला हा जॉब सोडायचं काम पडलं तर तुम्ही सोडू शकता का, हे त्या ठिकाणी अगोदर विचारून घ्यायचं, ते नंतरच आपलं जॉईनिंग लेटर त्या ठिकाणी घ्यायचं. ठीक आहे मित्रांनो, कारण या ठिकाणी म्हटलेलं तुम्हाला सोडता येणार नाही, नियुक्ती झाल्यानंतर तुम्हाला जॉब सोडता येणार नाही, कारण सहा महिन्यासाठीच तुमची नियुक्ती त्या ठिकाणी केल्या जाणार आहे आणि सहा महिने तुम्हाला त्या ठिकाणी काम करावं लागणार. म्हणून नियुक्तीपत्र घेण्याच्या अगोदर हे स-, एकदा कन्फर्म करून घ्यायचं. आणि लक्षात ठेवायचं, बारावी पास असाल तर सहा हजार भेटेल, I T I पदविका असेल तर आठ हजार भेटेल, ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर दहा हजार भेटेल. तर अर्ज भरताना हायर एज्युकेशन या ठिकाणी टाकायचं. ठीक आहे, इथपर्यंत तुम्हाला क्लिअर झालं. तर तुम्हाला जायचं असेल तर विचारपूर्वक त्या ठिकाणी मुलाखतीला जायचं, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जायचं, सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत घेऊन जायचे आणि झेरॉक्सप्रती पण सोबत घेऊन जायचे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी ही लिंक दिलेली आहे, या लिंकच्या माध्यमातून तुम्हाला अर्ज हा डाउनलोड करायचा होता, पण ही लिंक शेवटपर्यंत ओपन झाली नाही. तर या ठिकाणी बघा काय म्हटलेलं आहे, तर अर्जाची प्रिंट काढून सदर अर्ज भरून शैक्षणिक कागदपत्रासह दिनांक तीन सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजता पोलीस अधीक्षक कार्यालय अमरावती ग्रामीण येथे हजर राहावे. तर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी सकाळी दहा वाजता हजर राहायचं. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आठ वाजता सांगितलेलं होतं, तो त्यांचा टाईम फेसबुकवर त्यांनी अपलोड केलेला होता, पण आता यांनी बाहेर नोटीस लावलेली आहे, तर या ठिकाणी दहा वाजता बोलवलेलं आहे. तर तुम्ही या ठिकाणी एक तास अगोदर जायचं, म्हणजे तुम्ही या ठिकाणी नऊ वाजताच जायचं. ठीक आहे, दहा वाजतापासून तुमची कागदपत्र पडताळणी होणार आहे आणि त्या ठिकाणी नऊ वाजताच तुम्हाला जावं लागेल. ठीक आहे, नऊ वाजता चला जायचं. पोलीस अधीक्षक कार्यालय अमरावती ग्रामीण कलेक्टर ऑफिसजवळ यांचं कार्यालय आहे. तर बघा या ठिकाणी आणखी म्हटलेलं आहे, अर्ज भरून दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस सकाळी दहा वाजता मंथन हॉल जोग स्टेडियमच्या बाजूला हजर राहावे. अमरावती ग्रामीण अधीक्षक कार्यालय या ठिकाणची भरती प्रक्रिया पूर्ण झाली की तुम्हाला या ठिकाणी जावं लागेल. ठीक आहे, आता तुम्हाला ही प्रोसेस काय राहणार आहे हे तुम्हाला तिथे गेल्यानंतरच माहिती पडेल. तर ह्या सर्व जे सूचना लावलेल्या आहेत त्यांनी त्यांच्या ऑफिसवर लावलेले आहे. तर या ठिकाणी हा जो क्यू आर कोड दिलेला आहे या क्यू आर कोडच्या माध्यमातून तुम्हाला अर्ज हा डाउनलोड करायचा होता. ठीक आहे, या ठिकाणी बघा दिलेला क्यू आर कोड हा गुगल लेन्स किंवा कॅमेरा स्कॅन करून ओपन करावा. ठीक आहे, गुगल लेन्स किंवा कॅमेरा स्कॅन करून तुम्हाला हा ओपन करता येणार आहे. ठीक आहे, याचा अर्ज पण या ठिकाणी दिलेला आहे. बघा अर्ज कशा प्रकारचा आहे, तर, तर हा क्यू आर कोड स्कॅन केल्यानंतर कोणता अर्ज डाउनलोड होतो बघून घ्या. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारचा अर्ज हा डाउनलोड होतो. ठीक आहे, तर आपण जो अगोदर अर्ज टाकलेला होता आणि हा जो अर्ज आहे हा सारखाच आहे, फक्त यामध्ये थोडा फरक असा आहे की या ठिकाणी जे परिशिष्ट दिलेलं आहे प्रशिक्षणार्थी अर्ज हा दिलेला नाही, बाकी संपूर्ण अर्ज सारखाच आहे. तुम्हाला जर तो अर्ज भरलेला असेल किंवा तुम्हाला हा जर अर्ज पाहिजे असेल तर आपला टेलिग्रामवर टाकून देईन, टेलिग्राम चॅनलवर तुम्ही डाउनलोड करून घ्यायचा आणि हा अर्ज भरून दिलेल्या ठिकाणी चाललं जायचं. ठीक आहे मित्रांनो, या ठिकाणी कॉलम दिलेला आहे ते आपण शिक्षण घेत आहात का, ठीक आहे, होय की नाही. तर मित्रांनो, जाहिरातीमध्ये असं कुठेही नमूद केलेलं नव्हतं की जे विद्यार्थी शिकत आहेत त्यांना या ठिकाणी प्राधान्य दिल्या जाणार नाही. ठीक आहे, पण पेपरमध्ये जेव्हा त्यांनी जाहिरात दिलेली होती, लोकमतच्या कटिंगमध्ये त्यांनी जाहिरात दिलेली होती, त्यामध्ये सांगितलेलं आहे की जे विद्यार्थी शिकत आहेत त्यांना आम्ही घेणार नाही, जे विद्यार्थी शिक्षण झालेलं आहे त्यांना आम्ही अगोदर घेऊ. ठीक आहे, लोकमतच्या कटिंगमध्ये ते असं त्यांनी नमूद केलेलं होतं. तर ठीक आहे, तर ज्या विद्यार्थ्याचं शिक्षण झालेलं आहे त्यांनी या ठिकाणी नाही करायचं. ठीक आहे, जे शिक्षक जे शिकत आहे त्यांनी पण या ठिकाणी नाही केलं चालते, पण ज्या विद्यार्थी शिक्षण झालेलं आहे त्यांना या ठिकाणी अगोदर घेतल्या जाणार आहे, म्हणून तुम्ही या ठिकाणी नाही करू शकता. ठीक आहे, ज्याचं शिक्षण पूर्ण झालेलं आहे त्यांनाच या ठिकाणी प्राधान्य दिल्या जाणार आहे. आणि बघा, या ठिकाणी रद्द केलेला धनादेश मागितलेला आहे, तुम्ही शैक्षणिक पात्र सर्टिफिकेट मागितलेलं आहे, आधार कार्ड मागितलेलं आहे. जर तुमच्याकडे रद्द केलेला धनादेश म्हणजे कॅन्सल चेक असेल तर तुम्हाला तो घेऊन जावा लागेल. आता नसेल तर त्या रुपयाने, नसेल तर घेऊन जायचा. तर बघा मित्रांनो, जेव्हा त्यांनी फेसबुकवर पोस्ट टाकलेली होती, ठीक आहे, तर या ठिकाणी म्हटलेलं होतं की तीन सप्टेंबर मंगळवारी सकाळी आठ वाजता हजर राहायचं. यावरचा टाईम पाहून मी तुम्हाला सांगितलेलं होतं की आठ वाजता हजर राहायचं. तर ठीक आहे, या ठिकाणी म्हटलेलं होतं की आठ वाजता हजर राहायचं. त्यांचा स्क्रीनशॉट काढून ठेवला मी फेसबुक पोस्टवरील. तर त्यांनी आता नवीन नोटीस लावलेली आहे, त्या ठिकाणी दहा वाजता सांगितलेलं आहे, तर तुम्हाला त्या ठिकाणी नऊ वाजता हजर राहायचं, एक तास अगोदर जायचं. काही अडचण असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी क्लिअर करू शकता. ठीक आहे, ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत घेऊन जायचे आणि झेरॉक्स प्रती पण सोबत घेऊन जायच्या. बँकेचं पासबुक तुमचं महत्त्वाचं ते घेऊन जायचं आणि जे तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्याची पावती घेऊन जायची. नसेल तर स्वतःच्या रिस्कवर तुम्ही त्या ठिकाणी जाऊ शकता. आता मी तुम्हाला काही महत्त्वाचे मुद्दे यामध्ये सांगितलेले आहे, त्या मुद्द्याचा विचार करूनच तुम्ही उद्या मुलाखतीसाठी जायचं. तुमची मुलाखत होईल त्या ठिकाणी तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केला जाईल आणि लगेच तुम्हाला या ठिकाणी नियुक्ती पण दिल्या जाऊ शकते. उद्या सकाळी नऊ वाजता दिलेल्या पत्त्यावर हजर राहायचं. आणि हा जो त्यांनी नवीन अर्ज टाकलेला आहे हा जर तुम्हाला लागत असेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरून डाउनलोड करू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. अगोदरचा अर्ज आणि हा अर्ज सारखाच आहे, फक्त यामध्ये परिशिष्ट एक पॉईंट तीन हा जो क्रमांक आहे हा क्रमांक त्या ठिकाणी दिलेला नाही, बाकी अर्ज सारखाच आहे. अगोदरचा अर्ज पण तुम्ही नेला तरी चालेल आणि हा जर अर्ज लागत असेल हा पण अर्ज तुम्हाला टेलिग्राम उपलब्ध केला जाईल, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता आणि भरून डॉक्युमेंट लावून सकाळी नऊ वाजता हजर राहायचं. ठीक आहे, टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.